असं नका करू, अन्याय नका करू माणसावर. अन्यायचे सर दीड दीड हजारच्या पावत्या, तेवढा धंदा नाही आमच्यावाला. मग काय आवाज करू नको म्हणजे मी अरे का रे मी करू राहिलो की तुम्ही करू राहिले? वर्दीवर असताना मला तुम्ही हे केलंय. वर्दीवर हे पावती देऊ राहिले. गाडी तीन सीट आहे, माझ्या गाडीमध्ये तीन सीट आहे. ही गाडी नंबर आहे आणि इकडे उभा. हा पावती कशाच्या बदल दिली मला?
हा, ही वर्दी चालत
वर्दी वर्दी कशी चालत नाही?
ही वर्दी चालत ही वर्दी चालत नाही.
खाकी वर्दी नाही का? कोणती वर्दी ही? चला त्या साहेबाकडे चला. ते गाडी लागली, चालत चला. ते पावती कट करायची ती.
चल चल. हा, झाली ती पावती.
पावती झाली नाही. कशाच्या बदला पावती दिली मला ती, ते सांगायचं मला. म्हणे का वर्दी चालत नाही, ती वर्दी चालत नाही. तर अजून अरे कारेची भाषा करून हे बोल नाही का आमच्याशी?
म्हणजे तो आम्हाला तळतळाट देऊ राहिला मित्रा.
म्हणजे आज मग तसंच करणार ना, वर्दी असून पावती देऊ राहिले ना तुम्ही.
तुझं घरचं.
सध्या सोशल मीडियावर एका त्रासलेल्या रिक्षा चालकाचा आणि आरटीओ अधिकाऱ्यांच्या वादाचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. आरटीओ अधिकाऱ्यांनी या रिक्षा चालकाने रिक्षा चालकांची वर्दी न घातल्याने त्याच्यावर दीड हजार रुपयांची दंडात्मक कारवाई केली. रिक्षा चालकाने वर्दी घातलेली असताना सुद्धा त्याला दम देऊन त्याच्याकडून आरटीओ अधिकारी फाईन फाडत असल्याने त्याला राग अनावर झाला आणि तो या आरटीओ अधिकाऱ्यांवर तुटून पडला. रिक्षा चालकाचा नवीन रिक्षा असल्याने त्याच्याकडे सर्व डॉक्युमेंट होते आणि शासनाच्या नियमानुसार गाडीमध्ये केवळ तीन पॅसेंजर होते आणि त्याने वर्दी सुद्धा घातलेली होती. आरटीओ अधिकाऱ्यांनी फाईन फाडताना तर फाडली, परंतु त्याच्याकडे या संतापलेल्या रिक्षा चालकाला सांगण्यासाठी कसलेही कारण नव्हते. त्यामुळे तो संपूर्ण वर्दी घातलेली नाही असं म्हणत आरटीओ अधिकारी या रिक्षा चालकाला दीड हजार रुपयांचा फाईन फाडला आणि तो या संपूर्ण अनैतिक प्रकाराचा विरोध करत असताना या आरटीओ पोलिसांनी त्यावर दादागिरी करून त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढी या रिक्षा चालकाची कमाई नाही तेवढा फाईन त्याला आता या आरटीओ अधिकाऱ्यांना द्यावा लागत आहे आणि फाईन फाडल्यानंतर आरटीओ अधिकाऱ्यांनी याची पावती देखील देण्यास मनाई केली. रोजचा असा त्रास आरटीओ अधिकाऱ्यांचा सामान्य जनतेला सहन करावा लागत आहे. तुम्हाला अशा अधिकाऱ्यांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.